पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुक्या जनावरांना कत्तलीसाठी नेणाऱ्या दोघांना पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मुक्या जनावरांना घेऊन एक टेम्पो जाणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी याची माहिती पनवेल शहर पोलिसांना दिली. मोहम्मद युसुफ अब्दुल वाहन कुरेशी आणि मोहम्मद आरिफ मुबीन अन्सारी, दोघेही राहणार मानखुर्द शिवाजीनगर, हे त्यांच्याकडील बोलेरो पिकअप टेम्पो क्रमांक MH 04 LQ 0905 या टेम्पोमधून मुक्या जनावरांना कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पनवेल शहर पोलिसांनी पळस्पेजवळून टेम्पोसह दोघांना ताब्यात घेतले. मोहम्मद युसुफ अब्दुल वाहन कुरेशी आणि मोहम्मद अरीफ मुबीन अन्सारी यांच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आहे.